आई आपल्या बाळासाठी काही करायला तयार असते बाळावर संकट ओढवल्यावर ती कितीही मोठ्या आव्हानाला सामोरं जाऊ शकते आता असाच प्रत्ययाला या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात मित्रांनो अजगर आणि कांगारूच्या लढतीचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे मादी कांगारूच्या पिल्ल्याला आजगरानं हल्ला करत आपल्या विळख्यात अडकवलं मात्र कांगारू आपल्या पिल्ल्यासाठी त्या महाकाय आजगराशी दोन हात करायला तयार समोर तुम्ही पाहू शकता की अजगरानं कांगारूच्या बाळाला वाईट रीत्या विळखा घातला आहे आपल्या पिल्ल्याला वाचवण्यासाठी कांगारू आई सतत अजगरावर हल्ला करते हा व्हिडिओ पाहून तुम्ही ही मादा कांगारूच्या मेहनतीची दाद द्याल आई कोणाचीही असो माणसांची असो वा प्राण्याची ती आपल्या बाळाला वाचवण्यासाठी तत्पर तयार असते स्वतःचा जीव देखील ती धोक्यात घालत असते सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय